मी निलेश पाटील व माझा बंधू योगेश पाटील व आमचा मित्रपरिवार विश्वशांती परिवार, ज्या मागच्या आठ दिवसाच्या काळात सोशल मीडियावर अकरा बुलटची पैजीचा विषय झाला होता. हा विषय आम्ही कायद्याच्या कुठल्याही चौकटीत बसत नाही व कायद्याच्या चौकटीचा अभ्यास करून चौकटीत बसत नसल्यामुळे हा विषय आम्ही इथं थांबवत आहे आणि याच्या पुढे कायद्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून आम्ही हा विषय इथं थांबवत आहे व सोशल मीडियावर कोणी ह्याचा वेगळा अर्थ काढू नये एवढीच आमची सगळ्यांना नम्र विनंती आहे.
माढा लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा पराभव होणार हे दिसू लागल्यानेच बावीच्या पाटील बंधूंनी अकरा बुलेटची लावलेल्या पैजेतून माघार घेतली आहे. वास्तविक पाहता माढ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी होणार हे निकालामध्ये सत्य आहे. पण आता कायदेशीर अडचण येते, आम्ही कायदे पाळणारे आहोत असं सांगून ते जे माघार घेत आहेत ते मोहिते पाटलांचा पराभव दिसू लागल्यानेच घेत आहेत. खरं पाहता कायदेशीर अडचण मान्य केली पाहिजे, करतोही, कायद्याचं पालन आम्हीही करणार आहोत, करत आहोत. पण लग्न घटिका भरत भरून आल्यानंतर अक्षतेची वेळ झाल्यानंतर मुलीची पत्रिका जमत नाही म्हणून नवरदेवाने नकार दिल्यासारखं आहे. आता ही सपशेल माघार आहे. आमची कालही होती, आजही आहे आणि उद्याही तयारी आहे. कुठेही येऊन अजून कोणाची जर काही यामध्ये शंका कुशंका वाटत असेल त्यांनी जरूर पुढे यावं, आमची तयारी आहे.